गुलाबराव पाटील होमिओपॅथीक मेडिकल कॉलेजच्या वतीने जागतिक एड्स दिन साजरा. गुलाबराव पाटील रेड रिबन क्लब आणि जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी जागतिक एड्स दिनानिमित्त रॅली व फ्लॅश मॉबचे HIV प्रतिबंधासाठी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे प्रातिनिधिक सादरीकरण पद्मभूषण वसंतदादा स्मारक, स्टेशन चौक, सांगली येथे सादर करण्यात आले. यावेळी सांगलीकरांनी भरभरून दाद देत या उपक्रमाचे कौतुक केले. गुलाबराव पाटील होमिओपॅथिक कॉलेजच्या रेड रिबन क्लबचे चेअरमन प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मेथे, व्हाईस चेअरमन डॉक्टर वैशाली सावंत, डॉक्टर सेजल माळी व डॉक्टर शीतलकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. BHMSचे विद्यार्थी विद्यार्थिनी HIVचा प्रसार, प्रतिबंध आणि प्रतिबंधात्मक उपाय यावर सामूहिक नृत्य नाटक सादर केले. महाविद्यालयीन विद्यार्थी व युवा वर्गात अजूनही HIV बाबत जागरूकता होणे अत्यंत आवश्यक आहे व त्यासाठी या फ्लॅश मॉबचे आयोजन आरोग्य प्रबोधनाच्या दृष्टीने खूपच प्रभावी ठरले. यावेळी डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्य चिकित्सक, सांगली व डॉक्टर विजयकुमार वाघ यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक व सत्कार करण्यात आला. संस्थेचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील, विश्वस्त वीरेंद्रसिंह पाटील व कॅम्पस कोऑर्डिनेटर डॉक्टर सतीश पाटील यांच्या कार्यक्रमास मार्गदर्शन व प्रोत्साहन मिळाले. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.